नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील स्मार्ट रेशन कार्डचे नवीन नियमांबद्दल. तर मित्रांनो, यामध्ये आपण स्मार्ट रेशन कार्डसाठी काय नियम चालू झाले आहेत, त्याच्यानंतर eKYC खरंच आवश्यक आहे का, त्याच्यानंतर कार्ड कधी बंद होणार आणि त्याच्यानंतर आधार लिंक केलं नाही तर अन्नधान्य मिळणार नाही का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण एक गोष्ट समजून घेऊया की महाराष्ट्र सरकारने रेशन कार्डमध्ये नवीन नियम लागू केले, त्यामागे तीन कारणं आहेत. तर कोणकोणती कारणं आहेत? तर पहिलं आहे फसवणूक थांबवणे. एकच व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी अनेक कार्ड वापरत होती, त्यामुळे फसवणूक होत होती. दुसरा कारण आहे डुप्लिकेट नाव हटवणे. एकच नाव 2-3 कार्डवर असायची. त्याच्यानंतर तिसरं आहे असली लाभार्थ्यांना अन्नधान्य योग्य पोचवणे. या कारणांसाठी सरकारने रेशन कार्ड पूर्णपणे आता डिजिटल स्मार्ट कार्ड आणि आधार आधारित आणि बायोमेट्रिक आधारित केला आहे. आता स्मार्ट रेशन कार्ड म्हणजे काय? तर QR code असलेले आधुनिक कार्ड, घरातील सर्व सदस्यांची माहिती आता डिजिटल स्वरूपात होणार आहे. त्याच्यानंतर आधार लिंक सिस्टम, त्याच्यानंतर eKYC compulsory आहे आणि आधार बेस्ड बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन हा सगळा बदल आता सरकारने one nation one ration card या योजनेअंतर्गत केला आहे. म्हणजेच आता तुम्ही कुठेही गेलात तरी तुम्हाला तुमच्या कार्डवरून तुम्हाला धान्य मिळू शकते. तर काय नियम लागू केले आहेत? तर पहिला नियम आहे आधार लिंक आता सर्व सदस्यांसाठी अनिवार्य आहे. घरातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक असणे बंधनकारक आहे. एक जरी सदस्य लिंक नसेल तर त्या सदस्याला धान्य मिळणार नाही. तर त्यासाठी सर्व सदस्यांचे आधार लिंक असणे गरजेचं आहे. लहान मुलांचेही आधार लिंक करावे लागते. तुम्ही आधार लिंक तुम्ही घर बसल्यासुद्धा करू शकता. त्याच्यानंतर दुसरा रूल आहे eKYC सर्व सदस्यांसाठी आवश्यक आहे. eKYC केलीच पाहिजे हा नियम सरकारने लागू केला आहे. eKYC केली पाहिजे हा नियम महाराष्ट्रात लागू आहे. घरातील प्रत्येक सदस्यांची eKYC, बोटाचा ठसा आणि अपडेट केलेली माहिती ही eKYC केली असल्यास कार्ड बंद होत नाहीत. त्याच्यानंतर तिसरा रूल आहे बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन अनिवार्य आहे. आता धान्य घेताना तुम्हाला मशीनवर बोटाचा ठसा द्यावा लागतो. हे पूर्णपणे राज्यभर लागू आहे. हे फसवणूक थांबवण्यासाठी आहे. आणि डुप्लिकेट नाव हटवली जातील. ज्यांचे नाव दोन वेगवेगळ्या कार्डवर आहेत त्यांचे डुप्लिकेट नाव आपोआप हटवले जातात, त्यात काही चूक नाही. हा सरकारचा अधिकृत नियम आहे. आणि QR code आता सर्वांना मिळणार, सगळ्यांना एकाच वेळी मिळणार नाही. तर स्मार्ट QR कोडमध्ये तुम्हाला QR code, digital माहिती, रेशन स्टेटस आणि eKYC स्थिती ही पाहायला मिळणार आहे.
त्याच्यानंतर सहावा आहे, कार्ड रद्द कधी होतात? तर कार्ड रद्द करण्याचे 3 कारण आहेत. eKYC न केल्यास, दुसरा आहे आधार जर जुळत नसेल आणि तिसरा आहे डुप्लिकेट नाव आढळल्यास. या कारणामुळे तुमचा कार्ड रद्द होऊ शकतो. आणि यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात? तर पहिला आहे आधार कार्ड, सर्व सदस्यांचे आधार कार्ड, पत्ताचा पुरावा, पत्त्याचा पुरावामध्ये लाईट बिल, भाडे करार, त्याच्यानंतर photo, mobile number, ID proof आणि उत्पन्न प्रमाणपत्र ही कागदपत्रे लागतात. तुमचा पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असेल तर उत्पन्न प्रमाणपत्र लागणार आहे. तर मित्रांनो, eKYC पूर्ण असल्याची खात्री करा, आधार लिंक तपासा, डुप्लिकेट नाव नाही आहे का हे तपासा, स्मार्ट कार्ड वितरणाच्या अपडेट्स तपासत राहा, त्यामुळे तुमचे कार्ड बंद होणार नाहीत. हे महत्त्वाचे सल्ले आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील स्मार्ट रेशन कार्डचे हे सर्व नियम सरकारी आणि प्रमाणित माहितीवर आधारित आहे. एकही अफवा नाही, एकही चुकीचे विधान नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि marathiavani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.